मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशनकडून स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती देण्यात आली की आरग रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे पटरीलगत एका पुरुषाचे मृतदेह आढळून आला आहे. माहिती मिळताच जी आर पी पोलीस, मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे पाठविण्यात आला. मयत व्यक्तीचे नाव महेश नरसिंह श्रीमंगले, वय वर्ष पंचवीस, राहणार लातूर, शिरूर असे आहे. संबंधित नातेवाईकांना याबाबत माहिती देण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार महेश श्रीमंगले हे सुमारे दीड महिन्यापूर्वी मंगसुळी येथे हॉटेलमध्ये कामासाठी आले होते. घरी जात असताना अपघात झाल्याची शक्यता तपासात पुढे येत आहे. पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करीत आहेत. या कारवाईमध्ये महादेव अँब्युलन्स सर्व्हिस व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर, महादेव वनखंडे, सागर जाधव, अमीर नदाफ, आकाश कोलप व कृष्णा हेगडे यांनी सहभाग घेतला.
प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.